आहे पनीर भुर्जी. त्यासाठी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे. तेलामध्ये जिरे टाकलेलं आहे. तेलामध्ये आता कांदा टाकून घेते. तर आता छान परतून घ्यायचा आहे कांदा. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकते, परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर हिरव्या मिरच्या कट केलेल्या त्या टाकलेल्या आहे आणि अद्रक लसूण अद्रक लसूण बटर बटर आवडत असेल तर बटर टाकून घ्या. तर कांदा हे छान परतलेला आहे, अद्रक लसूणची पेस्ट, हिरवी मिरची. आता यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो असं मोठाले कट केलेला आहे मी. तर साधा पांढरा भात लावणार आहे, त्यामध्ये तेल आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. तर आता हे छान परतलेलं आहे. तर साईडला करून बेसन पीठ एक चम्मच टाकत आहे. बेसन पीठ छान भाजून घ्यायचं. धाब्याच्या कोणत्या पण भाज्यामध्ये ना बेसन असते, कारण ग्रेव्ही छान होते. तर आता त्यामध्ये बेसन पीठ एकत्रित करून घेतलेलं आहे. त्यामध्ये जिरा आणि धना पावडर, धने पावडर आणि जिरा पावडर टाकून घेते. मसाला, तर हा घरचा मसाला टाकत आहे. धने जिरा पावडर, गरम मसाला आणि हा घरचा मसाला टाकलेला आहे. पनीर मसाला टाकत आहे, सोनाचा पनीर मसाला टाकत आहे. एक दोन चमचे दही टाकणार आहे. खूप जास्त आंबट दही नाही टाकायचं. छान मिक्स करून घ्यायचं दही पण. नुसार चवीनुसार मीठ पण टाकलेलं आहे आणि मसाला पाहू शकता छान भाजून घेतला आहे. तर चाट मसाला थोडासा टाकणार आहे, एकदम थोडासा टाकणार आहे. आता यामध्ये पाणी टाकणार आहे, थोडं अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे. कोथिंबीर टाकलेली आहे.
आता
ब- चालू आहे.
पाणी टाकून घेतलेलं आहे. पनीर आणलेलं आहे. घेते पनीर दोन घ्यायचं आणि मग कट करून टाका. तर थोडं पनीर आहे ना मी खिसून टाकणार आहे आणि बाका बाकीचं आहे ना असं हातानेच थोडं असं चुरगळणार आहे. तर ग्रेव्ही पण आपली छान शिजलेली आहे. आता आहे ना तुकडे करून हे असं फक्त हे करून घ्यायचं आहे आपल्याला, असं म्हणजे भुर्जी छान होते आपली पनीरची. तर पाहू शकता हे असं हाताने करून घेतलेलं आहे. पनीर टाकल्यावर एक आपल्याला पाच पाच ते सात मिनिट ठेवून द्यायचं आणि गॅस बंद करून घ्यायचा. खूप जास्त वेळ शिजून घ्यायचं नाही, नाही तर असं चिवटवणे होतं आहे पनीर. तर आता यामध्ये कस्तुरी मेथी टाकून घेत आहे, हातावर असं चुरगळून कस्तुरी मेथी टाकून घेतलेली आहे. पनीर टाकून घेत आहे एक खिसलेलं पण, आणि छान मिक्स करून घेते. तर थोडीशी आपण ग्रेव्ही टाईप ही भुर्जी केलेली आहे,
भातासोबत, चपाती.
भातासोबत, जिरा राईससोबत, चपातीसोबत खाण्यासाठी. तर भरपूर सारी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायची. आपली पनीर भुर्जी खाण्यासाठी तयार आहे. या खायला. तर सबस्क्राईब करा. एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. या पनीर भुर्जी खायला.